नमस्कार मित्रांनो, मी दुकानात आल्यानंतर चाललो आहे बार्शीला. बार्शीला का चाललो आहे तर मी बार्शीला चाललो आहे मतदान करायला. त्यानंतर हा बघा रोडवरून जाताना बा तुम्हाला ज्वारीचा व्हिडिओचा प्लॉट काढला आहे, व्हिडिओ काढला आहे. त्यानंतर मी डायरेक्ट आलो बार्शीच्या एका गिफ्टच्या दुकानात. आमच्या घरी विहिरीचं पाणी उजवायचं व आसराच्या सवासणीसाठी ह्या गिफ्ट बघितल्या. तर हे बघा गिफ्ट, अशा तऱ्हेने हे गिफ्ट घेतलेले आहेत मी. हे बघा, म्हणजे बघत आहे यातले कुठलं तर चॉईस करायचं आहे. पण बायकोला फोन केल्यावर बायको म्हणली यातलं कोणतंही घेऊ नका, आपण दोघं परत जाऊ. त्यानंतर आलो मी पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं. त्यानंतर आलो मतदान केंद्रावर. त्यानंतर हे माझं मतदान केंद्र, मतदान करून आलो बाहेर. त्यानंतर बघा, त्यानंतर गावाकडे यायला निघालो. गावाकडे का आलो तर आज फवारायला गडी लावला होता, त्यासाठी फवारायला गडी न्यायचा होता. त्यानंतर गहू व कांदा फवारण्यासाठी आलो घेऊन सामान पाणी. त्यानंतर काही पंप. त्यानंतर हे औषध खालवायला सुरुवात केली. हे औषध खालवलं आहे, गव्हातलं तणनाशक आहे. त्यानंतर हे बघा, त्या टोपणं 30 टोपणं केली होती, त्यानुसार ह्या 5 टोपणं टाकायचे आहेत प्रत्येक पंपात. 6 पंपाचं औषध आहे हे. त्यानंतर हे असं औषध टाकलं. त्यानंतर हो का हे कसं फवारतो गडी बघा, गव्हातलं असं तणनाशक फवारावं लागतं 21 दिवसानंतर, त्याच्यामुळं तण येत नाही, त्यामुळे परत काही करायची गरज नाही, खुरपायचीच गरज पडत नाही. हे बघा आपला गहू आहे सगळा 0.75 एकर. असं फवारणी करत आहेत त्या. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. त्यानंतर दिवस मावळत आला. त्यानंतर हो का मी फवारायचं झाल्यानंतर हे घागर घेऊन चाललो. त्यानंतर हो काही एक एक पंप राहिला, त्यामुळे एक पाणी एक पंप भरून घेतला. हो का एक पंप केल्यानंतर हे उभा वाल होता, ते खालच्या उसाला पाणी सोडून एक पंप घेऊन तसंच वरी जायचं होतं, घराकडे जायचं होतं. चप्पल घातली नव्हती कारण अंगठ्याला लागलं होतं त्यामुळे. त्यानंतर हो काही घागर घेतली, एक पंप राहिलेला गडी पुढे फवारतोय ते बघतो हो काय. त्यानंतर हो काही अशी वाट असती शेतातली, खेड्यात जाणाऱ्या खेड्यातल्या. हो काही ऊस बघा किती उंच वाढला आहे. हो काही लास्टचा म्हणजे पंप म्हणजे एवढाच वापर राहिला आहे. हो काही बघा कसं फवारतायत गडी, एकदम म्हणजे व्यवस्थित असं नुसतं चालायचं काम आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला एका पंपासाठी 60 रुपये द्यावे लागतात. त्यांनी आज 10 पंप फवारले टोटल गहू आणि कांद्याला. 600 रुपये मिळाले त्यांना दुपारनंतर 3 नंतर. त्यानंतर हे बघा गहू आपला. लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. शेतकरी पुत्राला साथ द्या शेतीविषयी गावाकडे अस्सल व्लॉगसाठी. त्यानंतर गडी चालला आहे पुढे फवारून. थोडा पंप राहिला कारण इकडले एक राहिले, त्यामुळे ते आमच्या औषध शिल्लक ठेवलं. नंतर आज बघा मी काहीच काम केलं नाही, फक्त पाणी पोच केलं आणि औषध ओतलं, त्यामुळे लोक काही बदल नाही बघा. त्यानंतर हे काही घागर बाटली माझी गड्याची एक, माझा डोक्याला बांधायचा रुमाल घेऊन गावाकडे चाललो आम्ही. नंतर बघा हे बघा लास्टची जी ओळ राहिली होती ते गाडी फवारत फवारत आम्ही आलो गावाकडे. धन्यवाद.
तसेच पीक विमा, लाडकी बहीण योजना, सरकारी अनुदान, खतांचे डोस, फवारणी नियोजन, बियाण्याचे डोस यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.